नमस्कार मंडळी, आज आहे उपवास संकष्टी, त्यानिमित्त मी डाळ भात भाजी बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता मी डाळ घेते. पहिला मी डाळ शिजत ठेवणार आहे. बघा, हे आहे तुरीची डाळ. मी पहिला डाळ शिजवत ठेवते. तुरीची डाळ ही पहिला मी शिजवत ठेवते, धुवून घेते पहिले. तर हे बघा, ही डाळ घेतली आहे मी धुवून, हां कुकरला लावते. त्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि दोन कांदे टाकते शिजवताना. ही गोडी डाळ आहे, वरण वरण आहे. हे बघा, कांदा टाकला याच्यामध्ये आणि एक टोमॅटो टाकते. आज गाईज ना मला टोमॅटो स्वस्त भेटली, सत्तर रुपये किलोने आणली मी आज टोमॅटो. आता उपवास आहेत, उद्या पण गुरुवार, उद्या पण उपवास, आज संकष्टी. हे कांदा टोमॅटो टाकलं, ह्याच्यात हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकलं. तर ह्याला मी तीन शिट्या घेणार. आणि हे बघा, ही कंटोली आणलेली आहेत, ही आहेत कंटोली. तर ही मी वालाच्या भाजीत टाकणार आहे कंटोली. ही सुकी भाजी बनवणार आहे. हे वाल आहेत, हे बघा, हे आहेत वाल, हे वाल आहेत. आणि या वालाच्या भाजीत मी ही कंटोली टाकणार आहे.
ह्याच्या बिया ना गाईज पूर्ण काढून घ्यायच्या, कडक बिया असतात पूर्ण अशा काढून घ्यायच्या बिया. घ्यायच्या पूर्ण अशा बिया काढून घ्यायच्या आतल्या. मी पहिली भाजी घेते करून. कढीपत्ता टाकलाय, तेल टाकते आणि कांदा. ही वालाची भाजी हा. आलं लसणाची पेस्ट, थोडं हिंग टाकते आणि आपले मसाले टाकायचे. कांदा असं चांगला लाल होऊन द्यायचा. हे बघा त्याच्यात सगळे मसाले टाकलेत. तर हे वाल आणि कंटोली टाक, छान होते गाईज भाजी. वालामध्ये ना कंटोली टाका तुम्ही, भेंडी टाका किंवा बटाट टाका, शिराळी टाका, काही टाका त्याच्यात, छान होते वालाची भाजी.
मी आज कंटोळी टाकली बघा, त्या दिवशी केलेली बटाट टाकलेला, आज कंटोळी टाकली. त्याच्यात आपल्या याच्या आलूची पानं येतात ना, त्याची डेटी टाकली तरी भाजी छान होते. आणि ना त्याच्यावर हे पाणी ठेवते, आतमध्ये पाणी नाही मी टाकणार. आणि ही वाफेवर शिजवणार. गॅस मंद करायचा. हे डाळीला आता मी फोडणी देते. लसूण टाकला, एक कढीपत्ता घेतला, त्यात अगोदरच मी कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर लाल मिरची टाकते फोडणीला, धुवून घेतली हे बघा, फोडणीला लाल मिरची, थोडा हिंग, ह्याच्यात मीठ टाकते. मीठ पण बघा मी लालच वापरते, सैंधव मीठ.
मस्त आता याला उकाळी येऊन द्यायची. हे बघा, हे हिरवं वाटण आहे, त्यातलं मी थोडंसंच टाकते भाजीला. थोडंसं टाकलं आणि हा टोमॅटो टाकते. अजून शिजलेच नाही वाल, पाणी तर टाकलेच नाही बघा गाईस. जे वरती मी पाणी ठेवले ना तेच वाफेवर शिजवते भाजी, पाणी जरा सुद्धा नाही टाकले. थोडं असं पलीला हे करून लागू नये म्हणून असं थोडंसं किंचित पाणी टाकलं मी, पण असं भरमसाठ पाणी टाकलं नाही कारण ही सुकी भाजी बनवायची आहे. परत मी पाणी ठेवते वाल शिजायला, आणि वाल शिजल्यानंतर मीठ टाकायचं. हे बघा, ही भेंडी फ्राय करणार आहे. किती आहेत? चार पाच सहा सात, बस झाली आम्हाला दोघांना. ही भेंडी मी फ्राय करणार आहे. मस्त कवली आहेत भेंडी. हे बघा, अशी मी डेटं मोडून मोडून बघितलीत भाजी घेताना, कारण का डेटं मोडली ना का समजतात की भेंडी कवळी आहेत म्हणून. जून असेल तर डेट मोडला नाही जात. मी मी डेटं मोडून मोडून घेतले, निवडून निवडून आणली भेंडी. ही कवळी भेंडी आहेत, ते मोठे मोठे आहेत ना, याचे मी दोन दोन तुकडे करते. आणि याला अशी ना मध्ये मध्ये चीर द्यायची अशी, हे का अशी मध्ये चीर द्यायची. म्हणजे भरून भरलेली भेंडी करते मी, तिला ना अशी मध्ये चीर द्यायची. आणि कापून कशी बघायचं आतमध्ये कीड वगैरे आहेत का, अशी मी मध्ये चिरते. बघा आता ह्याचं मी सारण घेते मध्ये भरायचं भेंडीचं. तर हे बघा, हे वाटण मी मगाशी वालाच्या भाजीत टाकले ना तेच वाटण ठेवले, थोडंसं ठेवलेलं आहे. हे वाटण मी थोडंसं ठेवलेलं त्याच्यातलं. त्याच्यात हा शेंगदाण्याचा कूट घेणार आहे, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं मीठ.
थोडीशी हळद आणि थोडीशी धना पावडर. आणि एक चमचा एक चमचा दही. बस. हे सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा वाल शिजायला आलेत, वाल शिजायला आलेत. आता मी ह्याच्यात मीठ टाकते. थोडीशी शिजायचे बाकी आहेत म्हणून मी त्याच्यात मीठ टाकलं. परत एकदा पाणी ठेवते. मी इथे बघा इथे डाळ शिजते. आता आपण भेंडी भरून घेऊया. हे भेंडीचं वाटण केलेलं आहे, तर आपण इथे भेंडी भरून घेऊया. अशी भेंडी भरली ना गाईज छान लागतात. थोडं दही वगैरे असं टाकलं ना मस्त लागतात भेंडी. हे बघा, आता याच्यात असं मध्ये वाटण असं भरून घ्यायचं. तुम्हाला दिसते का? हे असं वाटण ह्याच्यात भरून घ्यायचं. ह्याची तुम्ही ग्रेव्ही टाईप पण करू शकता. आता हे जे मी वाटण बनवले ना हे त्याची ग्रेव्ही बनवायची आणि पण त्याच्यात मसाला वगैरे टाकायचा. मी आता ह्याच्यात मसाला नाही घेतला, मिरच्या वाटायला घेतलेल्या, कोथिंबीर, खोबरं आणि मिरच्या वाटायला घेतलेल्या, त्यामुळे आता मसाला नाही. जर ग्रेव्ही करायची असेल ना तर तुम्ही मसाला ह्याच्यात वाटण हेच, पण ह्याच्यात एवढंच काय मसाला टाकायचा मग आणि पाणी टाकायचं, झाली ग्रेव्हीवाली भेंडी. पण मी ती नाही केलीत, मी फ्राय करते. मी मी फ्राय करणार आहे. हे असे तुकडे केलेत, एका भेंडीचे दोन दोन तुकडे केलेत. आता काही सोमवार हे पण येईल, श्रावण सोम श्रावण महिना पण येईल, तेव्हा पण भाज्याच असणार, शनिवार, सोमवार, गुरुवार.
त्याच्यामध्ये बोंबील खायला मजा येणार आहे श्रावण महिन्यात. आम्ही तर अख्खा श्रावण नाही धरणार आहे, फक्त शनिवार, सोमवार, गुरुवार असं धरणार आहे. ते मच्छी तर नाही जास्त श्रावण महिन्यात बोंबील येतात, बोंबील खायला मजा. रोज बोंबील असणार मग आमच्याकडे शनिवार, सोमवार, गुरुवार सोडून, कारण का मिस्टरांना बोंबील खूप आवडतात. माझी पोरगी नाही खात बोंबील बिंबील. हे बघा डाळ रेडी आहे आणि ही भाजी सुद्धा रेडी आहे. बघा ही वालाची भाजी रेडी आणि ही डाळ. तर चला आता हे बघा भेंडी फ्राय, तेल तापलेलं आहे. जेवण झाले सगळं, भेंडी फ्राय झाली होत आहेत, डाळ झाली, भाजी झाली. त्यानंतर जेवायच्या अगोदर गरम गरम भात बनवेन, भात त्या कुकरलाच लावेन आणि पापड फ्राय. झालं उपासाचं जेवण. तर तुम्ही या पद्धतीने भेंडी करून बघा, दही टाकायचं थोडंसं, छान लागतात. मस्त भरभरून वाटण भरले. गॅस मीडियम ठेवून फ्राय करायची. चला हे बघा भेंडी तयार झालेली आहे, भेंडी फ्राय झालेली आहे. त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर टाकते. बघा मस्त झाली का नाही, हे अजिबात चिकट नाही झाली काय नाही, हे बघा सडसडीत, हे बघा एकदम सडसडीत दिसतात तुम्हाला चिकट, हे बघा दिसतात चिकट अजिबात नाही, मस्त झाली सडसडीत भेंडी. तर गाईस तुम्ही सुद्धा करून बघा. तर चला माझा स्वयंपाक झालेला आहे. आता नंतर मी जेवायच्या टायमाला भात बनवणार आणि पापड फ्राय करणार. झालं उपवासाचं जेवण रेडी.